त्या रात्री मी फक्त रस्ता चुकलो नव्हतो, मी वास्तवच चुकलो होतो. आणि माझं नाव त्या जंगलात अजूनही कुणीतरी कुजबुजतंय. गावात संध्याकाळची वेळ होती. आई अंगणात तुळशीला पाणी घालत म्हणाली, "अमोला, परत यायला उशीर होणार असेल तर जंगलातून जाऊ नकोस. चकव्याच्या गोष्टी फुकट नाहीत." मी हसून म्हणालो, "आई, मी लहान मुलगा नाही, त्या फक्त गोष्टी आहेत." रात्र पसरतेय, आकाश ढगांनी झाकलेलं होतं. मी टॉर्च काढला आणि पायवाट धरली. सुरुवातीला सगळं ठीक वाटलं, पण अचानक वारा वाढला. धुकं जमिनीवर रेंगाळायला लागली. तेव्हाच दुरून कोणीतरी अंगाईगीत गात होतं. ते गाणं माझ्या मरण पावलेल्या बहिणीचं आवडतं गाणं होतं. मी आवाजाच्या दिशेने चाललो. झाडांच्या फांद्यांमधून पांढऱ्या साडीतील एक बाई दिसली. तिचा चेहरा धुक्यात झाकलेला, पण हसू अगदी स्पष्ट होतं. ती मागे वळून माझ्याकडे पाहते आणि कुठल्याही पावलांचा आवाज न करता पुढे जाते. मी हाक मारली, "ऐका!" पण तिने उत्तर नाही दिलं. अचानक समोरून माझा बालपणीचा मित्र गण्या आला. तो 15 वर्षांपूर्वी कड्यावरून पडून मेला होता. गण्या म्हणतोय, "चल अमोला, जुन्या जागी जाऊया." मी थक्क झालो, पण माझे पाय आपोआप त्याच्यामागे चालू लागले. थोड्याच वेळात आपण एका ओसाड मैदानात पोचलो हे मला समजलं. पण मला लक्षात आलं, ही जागा गावात नाही आणि चारही बाजूंनी फक्त धुकं आहे. अचानक गण्याचे डोळे पांढरे झाले. त्याचं हसू विकृत झालं आणि तो धुक्यात विरघळला. तेव्हाच चारही बाजूंनी कुजबूज, हसणं आणि पावलांचे आवाज. मी धावायला लागलो. आईचा आवाज आला, "बाळा, इकडे ये." मी त्या आवाजाच्या दिशेने जोरात धावलो. पुढे जाऊन थांबलो आणि बघतो, मी खडकाच्या टोकावर उभा होतो. खाली खोल काळोख आणि माझ्या खांद्यावर कोणीतरी थंड हात ठेवला. मी मागे वळलो आणि फक्त पांढरे डोळे दिसले. पुढच्या सकाळी गावकरी मला जंगलात शोधायला आले. त्यांना मी एका कडेला बेशुद्ध अवस्थेत सापडलो. मी फक्त एकच वाक्य म्हणालो, "तिथे कुणी नव्हतं, फक्त चकवा होता." आजही त्या जंगलात रात्री गेलात तर तुमचं नाव कुणीतरी कुजबुजेल आणि जर ते नाव तुमचंच निघालं तर परत याल की नाही ते तुम्हालाच ठरवायचं आहे. जर ही कहाणी तुमच्या अंगावर शहारे आणली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण अजून अशा थरारक गोष्टी तुम्हाला इथेच ऐकायला मिळणार आहेत. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.